पद्धतीने कशी करायची. तर सकाळी blouse आहे ते माझ्या पाठीमाग काम होते, त्याच्यामुळे माझं पण राहिलं शिवायचं. तर आता मी घेतलं आहे आणि त्याची परफेक्ट फिटिंग कशी करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला, या पद्धतीने बघा आपलं blouse आहे. या पद्धतीने बघा blouse आहे आणि पूर्ण प्रेस करून घेतले बघा मी या पद्धतीने. आता याला पायपिंग पण आपल्याला वापरायची आहे या पद्धतीने, आणि याला पायपिंग पण वापरणार आहेत आपण. आणि हे बाह्या आहेत त्याच्या, ज्या मी वगैरे अटॅच करून प्रेस मारून घेतली त्याला पूर्णपणे. आणि हा समोरचा पार्ट आहे, हा एका साईडचा पार्ट आहे आणि हा दुसऱ्या साईडचा पार्ट आहे. आणि अंडरग्राऊंडमधून पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण करायचं असतं, म्हणजे तेव्हा blouse आपलं परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंगमध्ये बसतं. तर चला आता दाखवते मी तुम्हाला याची आपल्याला फिटिंग कशी करायची. तर फिटिंग करायची तयारी आपल्याला इथपासून करायची असते. या पद्धतीने बघा, आता आपण सगळ्याच गोष्टी अंडरग्राऊंड करतोय. या पद्धतीने आपण आता हा सोयीचाच पार्ट ठेवून घ्यायचा आणि जी गळ्याची बाजू आहे त्या बाजूने हुकाय पट्टी करायची. आता हे आपण असं ठेवलं तर एक सोयीचं आणि एक उलटं होईल आपलं, त्यामुळे काय करायचं, हा पार्ट पाहून घ्यायचा आपण. आणि आता हा सोयीचा आहे, हा सोयीचा आहे, हा उलटा आहे आणि हा उलटा आहे. तर आपल्याला अंडरग्राऊंड फिटिंग करायची आहे. तर त्यासाठी मी या पद्धतीने ठेवलं शोल्डरवर शोल्डर आणि आता याला मी टिप मारून घेणार. आणि ही टिप एकदम कडीला घ्यायची, म्हणजे काय होतं मग आपल्याला आणखी एक टिप मारावी लागते याला. आता ही पहा, या पद्धतीने ही पूर्ण कडीला घ्यायची एक टिप आणि ही पण सोयीच्या भागावरच इकडच्या बाजूने पण घ्यायचं आपण जोडून. हे बघायचं आपली हुकाई पट्टी मध्ये आले पाहिजे दोन्ही पण समोरासमोर एकदम. आता यावर आपण टिप देऊन घेऊ बरोबर, म्हणजे एकदम परफेक्ट पद्धतीने आपली फिनिशिंगमध्ये फिटिंग येते. आपण पूर्ण blouse जरी व्यवस्थित शिवलं आणि फिटिंग चुकली तर मग आपल्याला blouse शिवून पण काही उपयोग होत नाही. या पद्धतीने बघा, आता हा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा आणि यातला पण एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा. आपण हे थोडंसं कसं राऊंडमध्ये जोडायचं. राऊंडमध्ये जोडल्यावर काय होतं मग आपला शोल्डरचा शेप जो आहे तो राऊंड असतो. आता या पद्धतीने बघा, आता आपण सोयीच्या बाजून टिप मारून घेतली. आता ही आतमध्ये घालायचं आपल्याला आणि ही फिटिंग अशी व्यवस्थित याला या टिप देऊन घ्यायची. तुम्हाला काही कमेंट असतील तर विचारा, समजा नवीन काही शिकायचं असेल तर, किंवा या ब्लाऊजमध्ये किंवा मलाही सजेशन द्यायचे असतील तर देऊ शकताय. या पद्धतीने आता आपण हे व्यवस्थित घ्यायचं.
आता ही बघा आपण टिप दिली याला. तर आपण दोन्ही बाजून टिप मारल्यावर काय होतं, आता या बाजून बघा, ही वरच्या बाजूने येईल आपली सुईची बाजू आणि ही उलटी बाजू. तर ही या पद्धतीने जर आपण फिटिंगमध्ये टिप दिली व्यवस्थित तर फिनिशिंग छान येते. आता जे नवीन जोडले असतील त्यांनी पहा, आता हे आपण सुईच्या बाजूने जोडून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला आतल्या बाजूने याला कवर शिलाई देऊन घ्यायची या पद्धतीने. टिप लॉक करून घ्यायची आणि या पद्धतीने. नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करत चला. आता या पद्धतीने बघा इथपर्यंत झाले. आता आपल्याला याची फायनल चेकिंग करायची, तर ती कशी करायची, हे जे आपलं हा पार्ट आहे पाठीमागच्या साईडचा, हा बरोबर असा जोडून धरायचा या पद्धतीने, बरोबर असा ठेवायचा. त्यावर हा पार्ट जो आहे आपला हा ठेवून घ्यायचा. आता हा कोणता आहे आपला हुक म्हणजे लूक पट्टीचा आहे, तर हा पार्ट आपल्याला गळ्याच्या समोर घ्यायला पाहिजे या पद्धतीने आणि हा पार्ट बरोबर असा आला पाहिजे. आणि त्यानंतर काय करायचं, मग हा पार्ट टाकायचा वरतून. आता हे चारही पार्ट आपले व्यवस्थित आले पाहिजे, तेव्हा कुठं आपलं ब्लाऊज मग व्यवस्थित असतो. ही पट्टी बरोबर वरती काढून घ्यायची या पद्धतीने. आता या बाजूने पण पाहून घ्यायचं आपण, आपलं बरोबर एकदम व्यवस्थित आहे का. तर इथपर्यंत पहा एकदम व्यवस्थित आहे. हा पार्ट आपण समोर घेतलेला आहे. आता या बाजूने पण बघून घ्यायचं मग आपल्याला. आता हे चारही पार्ट आपले कमरेपासून वरती आर्महोलपर्यंत बरोबर आहेत का बघून घ्यायचे. आता हे आपण ठेवलेत बघा. आता वाटलंच तर याला प्रेस लावून व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. इथपर्यंत बघा, आता हे आपण एकसारखे करून घेतलेत. आता हे जर कमी जास्त असेल तर या ठिकाणी आपल्याला कट छाट करावे लागतं. आता या ठिकाणी आपण हा एक्स्ट्राचा जो पार्ट आहे हा कट करून टाकला. आता या ठिकाणी आपल्याला फक्त हे दोन्हीच्या मध्ये खाच असणं गरजेचं आहे, कारण मग त्यावेळेस आपल्या आर्महोलमध्ये घोळ पडत नाही. आणि आता या ठिकाणी काय करायचं, हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे हा पाठीमागचा हा थोडासा कट करून घ्यायचा. आपल्याला फक्त इथपर्यंत सेप द्यायचा हा.
आता झालंय आपलं परफेक्ट बरोबर. आलंय का लक्षात? आणि काही जर समजा लक्षात नाही आलं तर विचारा कमेंट करून. आता हे पार्ट सारखे झाल्यामुळे काय होतं, आपल्या फिटिंगला अडचण येणार नाही. आता या ठिकाणी काय करायचं, हा पार्ट बघा आपला या ठिकाणी थोडंसं कमी जास्त वगैरे होत असतं. तर या ठिकाणी काय करायचं, हा सरळ एक 2-2 3-3 इंचापर्यंत सरळ करून घ्यायचा. हा सरळ केल्यामुळं काय होतं मग या ठिकाणी घोळ पडत नाही आणि बाही आपली व्यवस्थित अटॅच केली जाते. आता या ठिकाणी आपल्या दोन्ही पण बाह्या आपण तयार केलेल्या आहेत. तर यातली बाही बघायची आपली, ज्याला खाच आहे ती बाही कोणती, ही बरोबर बघून घ्यायची. आता ही या बाजूची बाही आहे आणि ही या बाजूची बाही आहे. तर ही व्यवस्थित चेक करून घ्यायची आपल्याला. ही बघा समोरच्या बाजूने खाचे, तर ही समोरच्या बाजूने जोडल्या जाईल आपली. आता ही बाई अशी ठेवल्याच्या नंतर काय करायचं, ही सेंटरला अगोदर पाहून घ्यायचं आपला कपडा व्यवस्थित आपण कट केलाय का, नाहीतर काय होतं आपण कपडा जर व्यवस्थित कट नाही केला तर मग आता हा या ठिकाणी लावायची मध्ये बरोबर सेंटरला आणि बाही चेक करून घ्यायची आपली कुठपर्यंत बसते. तर बघा इथपर्यंत आपली बाही बरोबर बसते. हॅलो बोला ताई. आता इथपर्यंत बघा आपण जोडायला सुरुवात करणार. मी खाली घेते थोडंसं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण जोडतोय कसं. हॅलो ताई बोला. बाहीच जोडते मी आता. तर या पद्धतीने बघा, म्हणजे कोणाला काही जर असेल अडचण तर विचारू शकताय तुम्ही. आता इथपर्यंत आपण, आणि खेचायची नाही बाई अजिबात. बाई खेचायची कुठं आपण एकदम जिथं शोल्डर आपण जोडतो का, शोल्डरच्या ठिकाणी, या ठिकाणी आपलं शोल्डर असतं, या ठिकाणी आपण ज्यावेळेस जोडतो त्या ठिकाणी फक्त बाई खेचायची, म्हणजे कसं थोडासा सेप व्यवस्थित येतो. आणि जसा कपडा आपला असेल तशी बाई आपली ॲडजस्ट होते. आणि ज्यांना कोणाला बाहीच्या कटिंग वगैरे येत नसतील तर त्यांना पण मी कटिंग पण शिकवेल, आणि ज्यांना रेडीमेड पॅटर्न हवेत त्यांनी कमेंट केली तरी चालेल. माझा नंबर आहे 9270599412. मग त्यावर तुम्ही कमेंट म्हणजे मेसेज करून मागवू शकताय. आपण किती दमाने आणि किती व्यवस्थित शिवतोय ते पण खूप महत्त्वाचं असतं.
या ठिकाणी बघा, आता आपली ही बाही जोडून तयार झाली या पद्धतीने दिसते तुम्हाला. आता याला आपण प्रेस मारणार आहोत, पण आपण काय करू, एकदा डबल टिप देऊन घेऊ, म्हणजे बघून घ्यायचं आपण एकदा. डबल टिप मजबूतीसाठी, कारण आपण कस्टमरची शिवतोय ब्लाऊज. आता याला फिनिशिंगमध्ये प्रेस कशी मारायची आणि बसवायचं कसं ब्लाऊज ते पण मी सांगते तुम्हाला. आता इथपर्यंत बघा आपलं पूर्ण झालंय. आता काय करायचं आपल्याला, हा जो पार्ट आहे का हा बाहीच्या बाजूने गेला पाहिजे. हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे का तो बाहीच्या बाजूने गेला पाहिजे. या पद्धतीने आपण याला नख लावून घेणार. आणि तुम्हाला एक सांगते मी, आपण जेवढ्या लेडीज ब्लाऊज शिवतो त्यांची शिवण्याची पद्धत वेगळी आणि जेवढे जेंट्स ब्लाऊज शिवतात त्यांची शिवण्याची पद्धत वेगळी. तुम्ही कधी पण ऑब्झर्व करा चॅनलमध्ये. आता या ठिकाणी काय करायचं, हा पार्ट जोडून घ्यायचा आणि हा पार्ट बघायचा आपला. आता आपण व्यवस्थित असं मोजमाप केलेलं आहे, त्यामुळे हे दोन्ही पण पार्ट एकदम बरोबर येतील. या पद्धतीने बघा, या असं रेषेसमोर रेष येते एकदम बरोबर. हे पहा, तर इथपर्यंत बरोबर येतं, इथपासून खाली पण एकदम परफेक्ट बरोबर येतं. तर अशी फिटिंग सरळ आली पाहिजे, तेव्हा आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसतं. आता या पद्धतीने बघा आपण याला एक दापटीप देऊन घेऊ अगोदर. आणि मग आपण दुसरी बाही जोडायला घेऊ. आणखी भरपूर टिप्स सांगणार आहे मी, त्याच्यामुळे मग या पद्धतीने आता हा जो एक्स्ट्राचा पार्ट असेल साईडचा तो आपण कट करून टाकू. तुम्ही ना कस्टमर मिळवायसाठी फिनिशिंग द्या, महत्त्वाचं आहे खूप कस्टमरला.
इथपर्यंत बघा, आता हा पार्ट सरळ आला एकदम आपला एक्स्ट्राचा साईडचा. हा पार्ट सरळ येणं खूप महत्त्वाचं असतं, त्यावेळेस या बाजूची फिटिंग ही एकदम व्यवस्थित बसते. आता या बाजूने आपण बाही लावून घेऊ आणि मग या बाजूची पण फिटिंग करून घेऊ. आणि मी तुम्हाला दाखवते परफेक्टमध्ये आणखी फिटिंगच्या टिप्स देते. इथपासून जोडायला सुरुवात करायची. जशी आपण पलीकडच्या बाजूने जोडली आहे त्याच पद्धतीने या बाजूने पण बाही जोडून घ्यायची. कसं असतं, थोडंसं दमाने घेतलं ना, ब्लाऊज शिवायचीच असते, पण दमाने घेतलं तर मग त्या ठिकाणी टिप वगैरे व्यवस्थित येते. आणि मी छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहे तुम्हाला एकदम बारीक बारीक ब्लाऊजमधल्या, त्याच्यामुळे तुम्हाला जरी नाही समजलं तरी आपली लाईव्ह जी आहे ती पब्लिक आहे, ती तुम्ही पुन्हा पाहून त्या पद्धतीने शिवू शकता. आणि खूप सुंदर ब्लाऊज बसतात या पद्धतीने शिवलं. तुम्ही एक ट्राय करून पहा आणि मला कमेंट करा, मग तुमच्या लक्षात येईल. आता हे पूर्ण टोटल ब्लाऊज झाल्यावर मी तुम्हाला दाखवतेच आहे. आपण डबल टिप घेतोय. डबल टिप घेतल्यामुळे ब्लाऊजला मजबूती येते मग छान. हे आपण एकदम दमाने कशामुळे घेतो, एखाद्या बाजूचा जर कपडा थोडासा मध्ये गेला तर आपल्याला पूर्ण ब्लाऊज उकलावा लागतो, म्हणून त्या ठिकाणी आपण काय करायचं असतं, थोडंसं दमाने टीप घ्यायची असते. तुमच्या लाईक कमेंट भरपूर होऊ द्या, सबस्क्रायबर करा, म्हणजे मी तुम्हाला आणखी नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन टिप्स दाखवेल. आता आपण का हायनेक ब्लाऊज बघूया उद्या. ज्यांना शिकायचं असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला हायनेकमधून ब्लाऊज किंवा डिझायनर ब्लाऊज उद्या दाखवणार आहे. आता इथपर्यंत बघा आपलं हे ब्लाऊज, इकडची बाही पण पूर्ण झाली. आता ही काय करायची आपल्याला या ठिकाणी जोडून बघायची, आपलं दोन्ही पण पार्ट व्यवस्थित येत आहेत की नाही हे बघायचं असतं. आणि आता आपण याला टिप देऊन घेऊ. मी ना स्वामींचं पारायण केलं त्यामुळे मग माझा ब्लाऊज राहिला.
या पद्धतीने बघा आता हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊ. आता याला फिटिंगच्या टिप देते मी आणि आता या बाजूने आपण पलटी मारून घेऊ या पद्धतीने. बघा आता हे सर्व जर आपण व्यवस्थित घेतले, समोरासमोर घेतले तर पूर्ण आपल्या टिप समोरासमोर येतात. मोजून घ्यायचं प्रत्येक माप, म्हणजे थोडासा आपल्याला येतो कंटाळा, असं वाटतं एकदा शिवायला बसला की माणूस शिवायलाच लागतं, पण तसं नाही करायचं. मग पैसे कसले घ्यायचे जास्त आपण. आता मी गावाकडे राहते, हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे, पण मग मी याची शिलाई 230 रुपये घेते. पण मग ब्लाऊज त्याच पद्धतीने शिवून द्यायचं आपण, तेव्हा आपण शिलाई जास्त घेऊ शकतोय. आपण जर ब्लाऊज शिवूनच व्यवस्थित नाही दिलं तर मग आपण शिलाई कशी मागणार. आणि कसलंही कस्टमरची कंप्लेंट येऊ द्या, कसलंही म्हणजे त्यांनी शंका येऊ द्या, त्या शंकेचं निरसन करून द्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित करून द्यायचं पुन्हा आपल्याकडून जर काही चुकलं तर. आता इथपर्यंत आपलं ब्लाऊज पूर्ण झालं आहे. आता फिटिंगच्या टिप लावायच्या आहे आपल्याला, पण आपण हे अंडरग्राऊंड एकदा करून घेऊ, म्हणजे आपल्याला लक्षात येईल टिप द्यायला. आता तुमच्यासमोर मी पूर्ण ब्लाऊज डिटेल दाखवला आहे, कसा वाटला नक्की मला कमेंट करून पण सांगा. जे ज्या आहेत त्यांनी कमेंट करून सांगा ब्लाऊज कसा वाटतो तुम्हाला शिवतानाच. आता मी याला रेडीमेड पायपिंग वापरणार आहे. या ठिकाणी बघा आता इथपर्यंत आपलं ब्लाऊज पूर्ण झालंय. आता याची फिटिंग करायची आपल्याला, ती तुम्हाला मी दाखवते. ब्लाऊज घेते मापाचं, हे आहे मापाचं ब्लाऊज. आता यानुसार आपल्याला फिटिंग करायची. थोडंसं कॅमेरा ॲडजस्ट करते या पद्धतीने. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे ब्लाऊज आहे हे मोजून धरायचं इथपासून, हुक पट्टीपासून. आता हे सरळ या पद्धतीने मोजत चालायचं.
पटपट लाईक आणि सबस्क्रायबर होऊ द्या. या पद्धतीने बघा, आता एवढाच कपडा आपला एक्स्ट्रा आहे. आता हा आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. आता एवढा कपडा आहे एक्स्ट्रा आहे आपला, त्यामध्ये आपण 4 भाग करणार. मग आपण त्या अंदाजे या ठिकाणी मोजून घ्यायचा. आता आपला जास्त कपडा, तो कपडा किती इतकाच असेल आपला, त्या हिशोबाने आपण फिटिंगची लाईन घ्यायची. आता ही जितकी घेतली आपण ही पण तितकीच घ्यायची, बरोबर यावर ठेवून दोन्ही बाजूने जेवढा एक्स्ट्रा कपडा निघेल तेवढाच घ्यायचा. आता इथपर्यंत ठेवायचा. आता आपल्याला छातीचा भाग मोजून घ्यायचा या पद्धतीने. हा पण उलटा आहे आपला, हा पण उलटा आहे दोन्ही बाजूचा. आता हे ब्लाऊज किती छोटे आहे बघा, पण मी माझ्या हिशोबाने शिवलं आहे. कस्टमरचं मी जे ब्लाऊज शिवून दिले त्यांना त्यांना खूप आवडले, म्हणून त्यांच्या आता डबल टिबल ब्लाऊज आहेत. तर आपलं जे काम आहे त्याच्यात दुसऱ्यापेक्षा काहीतरी वेगळेपणा आपण जर दिला तर कस्टमर आपल्याकडे येतो. आता ही हुकपट्टी इथपासून मोजायचं आपल्याला आर्महोलच्या इथपर्यंत. तर हे किती 10ला एक रेष कमी जवळजवळ. आता हे पण आपल्याला तितकंच घ्यायचं, इथपासून मोजायचं आणि 10ला एक रेष कमी या ठिकाणी असं माप झालं. आता हे आता यानंतर काय करायचं आपल्याला, बाही बघायची किती आहे त्याची, त्या साईडची बाही पाहायची आपल्याला, कारण दोन्ही हाताच्या बाह्यांचं कधी कधी माप वेगळं असतं. आता हे परफेक्ट आपण एकदा मोजून घेऊ. किती आहे, 7 इंच आहे, बरोबर 7 इंच आहे. आता या ठिकाणी आपण बरोबर 7 इंच घेणार. बघायची आपली बाही तेवढी भरती आहे का. 7 इंच म्हणजे या ठिकाणीच येतं आपलं आपली फिटिंगची लाईन. आता ही जी फिटिंगची लाईन आपण केली, हा पार्ट एकदम आपण सरळ करून घेऊ. आणि ही फिटिंगची जी लाईन आपण बनवली आहे ही लाईन बरोबर सरळ स्केलनी आखून घ्यायची. आता ही बस प्रेस केली तर ही सरळ बसणार आहे, पण आता आपला कपडा टिप मारलेली त्यामुळे सटकतो. ही पहा, ही लाईन बरोबर आपली परफेक्ट फिटिंगची अशी सरळ येईल. मग या हिशोबाने तुम्ही केलं का मग तुमचं पण ब्लाऊज सरळ बसेल एकदम. आता या ठिकाणी पण आपण 7 घेणार. आता या ठिकाणचं मी तुम्हाला छातीचा भाग मोजून दाखवलं, या ठिकाणी दाखवते मी तुम्हाला फिटिंग पुन्हा कशी करायची वेगळ्या पद्धतीने. आता या ठिकाणी पण आपण 7 इंच घेतला.
आता हे 7 इंच घेतल्याच्यानंतर काय करायचं, हा पार्ट सरळ ठेवायचा असा, हा पार्ट पण सरळ ठेवायचा. आणि जी आपण स्केल घेतली या स्केलनी सरळ रेष जाऊ द्यायची, म्हणजे हा छातीचा भाग नाही मोजला आपण तरी पण तो त्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातो. तर या पद्धतीने फिटिंगची लाईन येते आपली आणि आपली फिटिंग एकदम सरळ बसते. दाखवते मी तुम्हाला आता. या पद्धतीने बघा आता आणखी एक लाईन मारू आपण ही. 2-3 रेष टिप मारून द्यायच्या कस्टमरला, कसं मग एखादी उसवली फिटिंग कमी जास्त झाली तरी त्यांना दुसरी करता येते, ठेवता येते. आता या ठिकाणी आपण इकडची पण फिटिंगची शिलाई देऊन घेऊ. आणि आर्महोलच्या या बाजूची फिटिंग पण एकदम व्यवस्थित घ्यायची, नाही तर काय होतं मग त्या ठिकाणी जर फिटिंग व्यवस्थित नाही आली तर शोल्डर उतरतं मग आपलं. या ठिकाणी बघा आता जेवढे आहेत तेवढ्यांनी जर लाईक केलं तर काय होईल बरं, म्हणजे मला पण शिकायला इंटरेस्ट येईल ना मग तुम्हाला शिकवायला. या ठिकाणी बघा सगळ्यांनी लाईक करा. आता या ठिकाणी बघा आपली पूर्ण झाली आपली ब्लाऊज शिवून. हे थोडंसं असं खेचायचं असतं म्हणजे आपलं ब्लाऊज या ठिकाणी व्यवस्थित बसतो. आता मी याला प्रेस मारणार आणि गोट मारणार.
आता याला प्रेस मारल्याशिवाय ब्लाऊज सेट होत नाही. आता बघा बरं तुम्हाला कसं वाटतंय. तरी पण मी प्रत्येक पार्ट हा प्रेस मारूनच घेत असते. आता याला मला गोट मारायचा आहे आणि या पद्धतीने हे ब्लाऊज पूर्णपणे तयार झालं आहे. तर याचा मी शॉर्ट तुम्हाला उद्या नक्की दाखवेल, अपलोड करेलच का हे ब्लाऊज झालं नेमकं तयार कसं. तर या पद्धतीने बघा, पूर्ण फिटिंगमध्ये आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपलं पूर्णपणे तयार झालं आहे. आणि तुम्ही आता विचारू शकताय तुम्हाला काही कमेंट असतील तर. आणि आता उद्या पुढचं ब्लाऊज नेमकं कोणतं घ्यायचं, जर तुम्हाला शिकायचंच असेल तर मला लगेच कमेंट करा, म्हणजे मग माझ्या पण लक्षात येईल तुम्हाला नेमकं ब्लाऊज शिकायचं आहे कोणतं आता पुढचं. तर माझ्या हिशोबाने मी पॅचवर्क घेणार आहे. तुम्हाला कोणतं शिकायचं तुम्ही कमेंट केलं तर खूप छान होईल. हां बोला आशा गडकरी, बोला ताई. म्हणजे काय माझ्या पण लक्षात येईल तुम्हाला नेमकं शिकायचं आहे काय. हॅलो, चला मग आपण लाईव्ह बंद करूया आणि उद्या जे घेता येईल ते ब्लाऊज मी तुम्हाला नक्की शिकवायला घेईल. धन्यवाद. हां बोला ताई सुषमा लोखंडे. काही विचारायचं असेल तर विचारा, म्हणजे मग मी तुम्हाला चलो ओके, गुड नाईट. हॅलो, हां पॅटर्न बघायचे का ताई तुम्हाला? आहेत पॅटर्न आपल्याकडं, कुठल्याही पण पद्धतीचं पॅटर्न पाहिजे असेल तुम्हाला तर मिळून जाईल. फोर टक्सचे मिळतील, प्रिन्स कटचे पण मिळतील. दाखवते मी तुम्हाला. आपल्याकडे ना सगळ्या पद्धतीचे पॅटर्न मिळतात, फोर टक्सचे पण. आणि मग माझा नंबर आहे व्हिडिओमध्ये, त्यामध्ये तुम्ही हे करा, मी तुम्हाला त्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती देईल का पॅटर्न कसे आहेत. तर या पद्धतीने हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे. आता फोर टक्सचा कालच मी पॅटर्नवरून ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्हाला दाखवते.
या पद्धतीने बघा, आता हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे आपला, पॅटर्नवरून आपण शिवलेला आहे, कस्टमरचा आहे. म्हणजे मी लाईव्ह घेतलं होतं, त्यामध्ये कटिंग दाखवली होती फोर टक्सची. तर तो हा ब्लाऊज आहे. तर हा 37 साईजचा ब्लाऊज आहे. या पद्धतीने बघा तुम्ही. हां, हा 37 साईजचा ब्लाऊज आहे. हा फोर टक्समध्ये आणि आतमधून बाजूने पाहू शकतात, मी शिवतानीच या पद्धतीने पूर्ण फिनिशिंग देते ब्लाऊजची, की आपल्याला कस्टमरचं आहे कोणता आपल्याला जो रेट पाहिजे तो रेट त्यांच्याकडून घेता येतो. आणि ही बघा पायपिंग, तर मी हे रेडीमेड पायपिंग वापरते, तुम्ही पण रेडीमेडच वापरत चला. म्हणजे प्रत्येक ठिकाणीच आपल्याला क्रॉस लाईन काढा आणि मग पायपिंग करा. तर या पद्धतीने ब्लाऊजची फिनिशिंग पाहू शकताय तुम्ही. आता हे पण ब्लाऊज मी त्याच पद्धतीने येणार आहे फिनिशिंगमध्ये करून. मग आपण या पद्धतीने काम दिल्यावर गिऱ्हाईक आपल्याकडे बरोबर म्हणजे आपल्याला पाहिजे ते पैसे देऊन जातात गिऱ्हाईक. Thank you सुषमाताई. चला आता असं जर तुम्ही सपोर्ट केला तर मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजची डिझाईन शिकवेल. <laughs> चला आता भरपूर गप्पा झाल्या, ठीक आहे, गुड नाईट. आणि ज्यांना कोणाला पॅटर्न हवे असतील त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की पॅटर्नविषयी माहिती देईल. आणि ते कसे ॲडजस्ट करायचे, किती साईजवरून किती साईज घ्यायची ते पण मी सांगेल. Good night.